या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष, सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. मालेगावात आंदोलक आक्रमक, गेट तोडून आंदोलन न्यायालयात शिरले. बातमी मालेगाव येथून. विकृत मानसिकतेच्या बळी पडलेली डोंगराळ येथील 3.5 वर्षाच्या बालिकेचा निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी माणुसकीला काळीमा फासणारी नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे या मागणीसाठी मालेगाव शहरात विविध राजकीय संघटनांनी व व्यापारी असोसिएशन यांनी या घटनेचा निषेध करण्यासाठी मालेगाव शहर कडकडीत बंद करण्यात आला. बंदला मालेगावकरांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. मोर्चेकरांकडून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी जोर धरत असल्याने या मोर्चाला आंदोलकांकडून हिंसक वळण लागले आहे. मोर्चेकरांनी यावेळेस मालेगाव न्यायालयाचे गेट तोडून न्यायालयात प्रवेश केला. मोर्चाला गालबोट लावण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. या कारणास्तव मालेगाव शहरातील वातावरण तापले असून मालेगाव बंदला गालबोट लागलेले असून मोर्चेकरांचा आक्रोश भयानक होता की पोलीस प्रशासनाची दमछाक होताना दिसून आली. वृत्तसंकलन गोपाल सोनवणे यांच्यासह तुषार गायकवाड, मालेगाव.